नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा पिकाची माहिती पाहणार आहोत ज्या पालेभाज्या पिकाचा दैनंदिन आहारामध्ये मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्यामुळे या पिकाला वर्षभर चांगली मागणी असते आणि मागणी चांगली असल्यामुळे शेतकरी मित्रांनो दरही चांगला मिळतो. उन्हाळ्यात या पिकाची वाढ कमी होते, त्यामुळे शेतकरी उन्हाळ्यात या पिकाची लागवड करणं सहसा टाळतात. त्यामुळे पावसाळी आणि हिवाळी हंगामाच्या तुलनेत उन्हाळी हंगामात या पिकातून चांगला नफा हा मिळवता येतो. तर शेतकरी मित्रांनो, हे पीक म्हणजेच मेथी. मेथी हे पीक अतिशय कमी खर्चात आणि कमी वेळात जास्त उत्पादन देणारं पीक आहे. साधारणतः पंचवीस ते तीस दिवसामध्ये काढणीला येणारं हे पीक आहे शेतकरी मित्रांनो. या पिकाला ॲव्हरेज भाव जरी मिळाला तरी हे पीक शेतकऱ्यांना मालामाल करू शकतं आणि जर हे पीक तेजीत सापडलं तर मात्र या पिकातून रेकॉर्ड ब्रेक नफा हा शेतकऱ्यांना मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओत उन्हाळी मेथीची लागवड कशी करायची, मेथी लागवडीसाठी जमिनीची निवड, त्यासोबत बियाणं आपल्याला कोणतं घ्यायचं आहे, सुरुवातीच्या काळात फवारण्या कोणत्या करायच्या आहे, शिवाय खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन अशी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तो शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला अजिबात विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये जर तुम्हाला मेथी या पिकाची लागवड करायची असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा येतो तो म्हणजेच तापमान. तापमानामुळे उन्हाळ्यात मेथी या पिकाची वाढ पाहिजे तशी होत नाही शेतकरी मित्रांनो, परिणामी ॲव्हरेज उत्पादन आपल्याला मिळत नाही. परंतु आपण जर चांगलं नियोजन ठेवलं शेतकरी मित्रांनो तर उन्हाळी हंगामात सुद्धा मेथी या पिकाचं भरघोस उत्पादन आपण घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये मेथी लागवडीसाठी जी काही पहिला मुद्दा येतो तो म्हणजेच जमिनीची निवड. तर जमिनीची निवड कशी करावी? तर शेतकरी मित्रांनो, काळीची भारी आणि ज्या जमिनीमध्ये ओलावा टिकवून ठेवण्याची चांगली क्षमता आहे अशा जमिनीची उन्हाळी हंगामामध्ये मेथी लागवडीसाठी निवड करावी. जी जमीन उन्हामध्ये कमी तापते, जिला पाणी कमी लागतं शेतकरी मित्रांनो, आणि उन्हाळी हंगामामध्ये अशा जमिनीमध्ये मेथीची जी काही जळ आहे तर ती कमी होते, त्यामुळे आपल्याला उत्पादन हे चांगलं मिळतं. उन्हाळी हंगामात मेथी लागवडीसाठी हलकी मुरमाड किंवा चुनखडयुक्त जमिनीची निवड करू नये. अशा जमिनीत मेथीची जे काही उत्पादन आहे तर ते चांगलं निघत नाही शेतकरी मित्रांनो, परिणामी आपला जो काही खर्च आहे तर तो वाया जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा शेतकरी मित्रांनो तो म्हणजे मेथी पिकाची लागवड कशी करावी. तर मेथी पिकाची लागवड तुम्ही दोन तीन प्रकारे करू शकता. एक गादी वाफा पद्धतीमध्ये हाताने शिंपून देऊन तुम्ही मेथी लागवड करू शकता किंवा पेरणी यंत्राच्या साहाय्यानं तुम्ही पेरणी करू शकता. याच्यामध्ये आंतरपीक म्हणून तुम्ही मेथी लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो, किंवा मुख्य पीक म्हणून तुम्ही मेथीचं पीक हे घेऊ शकता. आता बियाणाचं प्रमाण किती घ्यायचं आहे, तर आंतरपीक म्हणून तुम्ही मेथी टाकणार असेल शेतकरी मित्रांनो तर अठरा ते वीस किलो बियाणं तुम्हाला एका एकरसाठी घेणं गरजेचं आहे. आणि मुख्य पीक म्हणून तुम्हाला जर मेथीची लागवड करायची असेल तर आणि हातानं फेकणार फेकणारा सन बियाणं तर पंचवीस ते तीस किलो बियाणं तुम्हाला घ्यायचं आहे.
पेरणी यंत्राच्या साहाय्यानं पेरणी करणार असेल तर वीस ते पंचवीस किलो. बियाणाचं जे काही प्रमाण आहे तर ते पाच ते सहा किलो मी तुम्हाला एक्स्ट्रा सांगितलं शेतकरी मित्रांनो, कारण उन्हाळ्यामध्ये होणारी जी काही जळ आहे तर त्या जळीमुळे आपल्याला उत्पादनात घट येऊ शकते, त्याच्यामुळे थोडंसं बियाणं आपल्याला शिल्लक घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो बियाणाची निवड कशी कशी करायची, म्हणजे कोणतं बियाणं आपल्याला त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो कसुरी, लाल कोराची आणि गोल पानं असणारं जे काही बियाणं आहे तर या बियाणाची लागवडीसाठी निवड करावी. या भाजीला शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये चांगली मागणी असते आणि मागणी चांगली असल्यामुळे दोन पैसे या भाजीला आपल्याला शिल्लक मिळतात. तर कसुरी मेथीची उन्हाळी हंगामामध्ये लागवडीसाठी निवड करावी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पेरणीवेळी आपल्याला जे काही खत व्यवस्थापन करायचे तर याच्यामध्ये आपल्याला दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो असा खताचा डोस द्यायचा आहे, म्हणजे पेरणीवेळी. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपलं कोत मेथीचं पीक हे वीस ते पंचवीस दिवसाच्या आसपास असतं त्यावेळेस आपल्याला एक युरियाचा डोस द्यायचा आहे, म्हणजे वीस ते पंचवीस किलो नत्र त्या ठिकाणी आपल्याला मेथी पिकाला देणं गरजेचं आहे, जेणेकरून वाढ चांगली होईल आणि मेथी हिरवीगार राहील आणि लवकर काढणीला येईल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचा मुद्दा येतो तो म्हणजेच फवारणी. आता मेथी पिकावरती जास्तीत जास्त रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव होतो. अळीचा प्रादुर्भाव हा क्वचित मेथी पिकावर होत असतो शेतकरी मित्रांनो. तर सुरुवातीच्या काळामध्ये रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव झाला, ज्याच्यामध्ये काळा मावा असेल, पांढरा मावा असेल, तुडतुडे असेल, तर त्याच्या नियंत्रणासाठी एक चांगलं कीटकनाशक शेतकरी मित्रांनो, त्याच्यासोबत जास्तीत जास्त टॉनिकचा वापर करावा फवारण्यामध्ये, जेणेकरून लवकरात लवकर वाढ होईल व मेथी हिरवीगार राहील शेतकरी मित्रांनो. आणि एक बुरशीनाशक, अशा पद्धतीची आपल्याला फवारणी करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी उलाला घेऊ शकता, इमिडाक्लोप्राईड घेऊ शकता, टॉनिकमध्ये ॲमिनो बेस असलेलं कोणत्याही कंपनीचं तुम्ही टॉनिक घ्या शेतकरी मित्रांनो. आणि एक साधं बुरशीनाशक ज्यामध्ये एम पंचेचाळीस किंवा साप पावडर यासारखं बुरशीनाशक तुम्ही फवारणीमध्ये घेऊ शकता. आणि वाढ जर तुम्हाला क्वचित कमी दिसत असेल तर एक विद्राव्य खत, त्याच्यामध्ये एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला फवारणीचं जे काही नियोजन आहे तर ते करायचे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजेच पाणी व्यवस्थापन. आता मेथी पिकाला पाणी हे खूप जास्त लागतं शेतकरी मित्रांनो, त्यामुळे उन्हाळी हंगामामध्ये मेथीची तुम्ही लागवड करणार असेल तर दर तीन ते चार दिवसानं नियमितपणे मेथी पिकाला पाणी द्यावं. पाण्याचा तुटवडा मेथी पिकाला बिलकुल त्या ठिकाणी सहन होत नाही शेतकरी मित्रांनो. जर तुमच्याकडनं पाण्याचं थोडीशी कमतरता पिकाला झाली तर लगेच ते पीक त्या ठिकाणी जळू शकतं आणि पूर्णपणे त्या ठिकाणी तुमचं जे काही पीक आहे तर ते तोट्यामध्ये जाऊ शकतं, म्हणजे खर्च त्या ठिकाणी वाया जाऊ शकतो. त्याच्यामुळे नियमित अंतरानं पाणी देत राहणं मेथी पिकाला गरजेचं आहे. पाण्याचा तुटवडा मेथी पिकाला सहन होत नाही शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीनं तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर नियोजन केलं तर मेथी पिकाचं भरघोस उत्पादन तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यातून चांगले पैसे मिळवू शकता. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. नमस्कार.